Rotary club of Kalyan river साईडद्वारा पत्रकार सन्मान दोन हजार पंचवीस कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. Rotary club of Kalyan river साईडतर्फे पत्रकारांच्या उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. अठ्ठावीस पत्रकारांना ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. हा कार्यक्रम चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी kalyan Dombivaliच्या बालक मंदिर सभागृह, दत्ताळी येथे आयोजित करण्यात आला. Rotary club of Kalyan river साईडचे अध्यक्ष योगेश कोल्हापुरे यांनी रोटरी क्लबद्वारा राबवलेली विविध सामाजिक कार्य आणि प्रकल्प याबाबत माहिती दिली. पत्रकार आणि rotary club एकत्र येऊन समाजासाठी काम करण्याची आवश्यकता असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. कार्यक्रमाचे नियोजन पत्रकार आणि rotarian अनघा पाटील यांनी केले. कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकार सुरेश काटे आणि किशोर पगारे यांनी आपल्या अनुभवाचं आदान प्रदान केलं. अभिजित पवार यांनी मिमिक्री करून राजकीय नेत्यांचा आवाज काढून सर्वांना हशा दिला. पत्रकार योगेश गोडे आणि मिसेस धनश्री गोडे यांचा विशेष सन्मान करण्यात आला. rotary club आणि पत्रकारांच्या सहकार्यामुळे सामाजिक कार्य अधिक प्रभावी होईल, असं मत उपस्थितांनी व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या समारोपाप्रसंगी पत्रकारांनी रोटरी क्लबच्या कार्याचे महत्त्व समाजापर्यंत पोहोचवण्याची आवश्यकता व्यक्त केली. सत्य, निपक्षता आणि समाजहितासाठी पत्रकारांनी दिलेल्या अमूल्य योगदानाबद्दल त्यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमाला kalyan Dombivaliतील अनेक पत्रकार उपस्थित होते आणि rotary club of Kalyan river साईडच्या सदस्यांचे पत्रकारांनी आभार मानले.